बाप्पा जायला निघाले, तेव्हा एक कुठेतरी मनात वाटलं की आता बाप्पा येणार नाही आहेत, आता काय करायचं? तेव्हा मी खूप रडलो होतो, खूप रडलो होतो आणि बाप्पाला जाऊच दिलं नाही बाहेर.
जेव्हा आपण विसर्जन करायला जातो तेव्हा ते डोळ्यातलं पाणी आणि ज्या क्षणी गणपती बाप्पा जातात त्यावेळेला दुसऱ्या मिनिटाला असं वाटतं, जेव्हा आपण म्हणतो की पुढच्या वर्षी लवकर या, ते पुढचं वर्ष कधी येईल ह्याचीच आतुरतेने वाट बघत असतो आम्ही सगळे.
मी शूटिंगला जातो तेव्हा आजीची एक फिक्स चेअर आहे, ती लाकडी चेअर आहे जिथे फक्त आजीच बसायची नेहमी. ती आजही रिकामीच असते.
नमस्कार, मी तनुजा देवकर. आज सगळीकडे आपण बघतोय की एक सुंदर वातावरण झालेलं आहे सगळीकडे. अशातच आपण आलेलो आहोत आज Amit Bhanushali यांच्या घरी. सो कसं वाटतंय आज, काय चालू आहे मनात? बाप्पा घरी आलेत आज.
खरंच खूप बरं वाटतं ॲक्च्युली बाप्पा घरी आले आणि गेले 30 वर्ष बाप्पा येतात आमच्या घरी आणि हा एक सौभाग्यच आहे. कारण आपण म्हणतो ना की आपण देवाला घरी आणलंय, पण असं नसतं. देवाने आपल्याला निमित्त मात्र बनवलं की त्याने आपल्याला तो मान दिला आहे. तो स्व इच्छेने झाला आहे, आपण फक्त निमित्त मात्र आहोत की आपण सांगतो की आपण त्यांना बोलवलं आहे, म्हणजे त्यांना इथे यायचं होतं आणि म्हणून त्यांनी सगळं घडवून आणलं आहे. काय म्हणशील तू?
नाही, अगदी खरी गोष्ट आहे. कारण की जसं मी म्हणते की गणपती बाप्पा येण्याची जी उत्सुकता असते ती खूपच वेगळी असते. म्हणजे जेव्हा आपण विसर्जन करायला जातो तेव्हा ते डोळ्यातलं पाणी आणि ज्या क्षणी गणपती बाप्पा जातात त्यावेळेला दुसऱ्या मिनिटाला असं वाटतं, जेव्हा आपण म्हणतो की पुढच्या वर्षी लवकर या, ते पुढचं वर्ष कधी येईल ह्याचीच आतुरतेने वाट बघत असतो आम्ही सगळे. ती भावना खूप वेगळीच असते. अगदी मुलगी जेव्हा, म्हणजे मी सांगू शकते की सासरून माहेरी 4 दिवसासाठी जाते तेव्हा जो आनंद असतो ना, तो आनंद ॲक्च्युली अनुभवता येतो यावेळेला.
असं ऐकलं मगाशी आपण की तू कोकणातली आहेस. सो कोकणात गणपती हा खूप मोठा उत्सव मानला जातो किंवा साजरा केलाही जातो. सो आत्ता तुला काय त्या आठवणी जाग्या होत आहेत की कोकणातला गणपती पद्धती थोड्या वेगळ्या असतील की मुंबईमध्ये गणपती आणि कोकणातलं वातावरण, सगळं कुटुंब एकत्र येतं, त्या आठवणी आता काय सांगशील त्या आठवणी?
सगळ्यांच्या भावना एकच असतात, कुठेही राहा तुम्ही कोकणात किंवा इकडे. फक्त हां, कोकणामध्ये गणपती म्हटलं की एकदम धमाल मस्ती. म्हणजे अगदी आमच्याकडे मला आठवतं 1.5 दिवसाचा गणपती आणि संध्याकाळी महाआरती असायची. सगळे गावकरी एकत्र यायचे आणि एकत्र मिळून महाआरती करायचो. आणि ते अगदी ते ये यो विठ्ठलामध्ये पण सूर असे मस्त लावायचो आम्ही त्या आरतीमध्ये सुद्धा. त्याची एक वेगळीच गंमत असते. जेवणामध्ये इकडे आपण शहरामध्ये बघितलं, आपण बुफे सिस्टम ठेवतो, डिस्पोजेबल प्लेट्स ठेवतो की थोडंसं आपलं काम थोडंसं कमी होईल.
तिकडे पंगत असते आणि ती पंगत खूप आपुलकीची असते आणि बैठकीची असते. असं खुर्ची वगैरे काही नसते. केळीची पानं, त्याच्यावरती असलेली ती पंगत, त्याचा आस्वाद तो वेगळाच असतो. ते मोदक, ते असं फोडलेले मोदक, त्याच्यामध्ये साजूक तूप, म्हणजे ते काय सांगू मी तुम्हाला, इतकं सुंदर अनुभवायला मिळतं ना ते. आणि आग्रहाने तुम्हाला सांगतात, थोडं तूप घालू का वरण भातावरती. सुरुवात ही पोळी किंवा पुरीने नसते, ही वरण भातापासून सुरुवात असते. तूप घातलेलं वरण भात. आणि मोदकाचे तर आमच्याकडे कॉम्पिटिशन असायचे, कोण सर्वात जास्त मोदक खाणार. पण या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याचा आनंद आहे ना तो पैशानी नाही घेता येत, तो काहीतरी वेगळाच आहे. ते कुटुंब एकत्र येतं. आणि आता इथे खूप असं कमी बघायला मिळतं. पहिले कसं असायचं की हा सण ह्यांच्या घरी, शितुतांच्या घरी गणपती, ठीक आहे, मग त्याच्यानंतर जोशींच्या घरी आपण दिवाळीला भेटायचो. म्हणजे एक एक सण आहे ना प्रत्येक आपापल्या कुटुंबामध्ये वाटून घेतलेला असतो की जेणेकरून सगळे एकत्र येतील. ते एकत्रपणाची जी भावना असते का तर ते कुटुंबाला जोडून ठेवतं. ती आजकालच्या याच्यामध्ये ना खूपच कमी बघायला मिळते. म्हणजे ती माझ्यासाठी म्हणजे खूपच मोठी आठवण आहे की म्हणजे कधीच विसरू शकत नाही.
तुझी काय एखादी बालपण?
बालपणीची आठवण असं म्हणायला गेलो तर बऱ्याच आहेत, पण एक सगळ्यात इमोशनल आठवण माझी हीच आहे की आधी माझ्या आईवडिलांनी नवस केलं होतं की 5 वर्ष बाप्पांना आपण बोलवूया, त्यानंतरचं काही नाही. सो 5 वर्षापर्यंत तर बाप्पा आले. जेव्हा 5व्या वर्षी बाप्पा जायला निघाले तेव्हा एक कुठेतरी मनात वाटलं की आता बाप्पा येणार नाही आहेत, आता काय करायचं. तेव्हा मी खूप रडलो होतो, खूप रडलो होतो आणि बाप्पाला जाऊच दिलं नाही बाहेर. त्या बाबांनी प्रॉमिस केलं मला की बाप्पा दरवर्षी आपल्या घरात येतील, पण आत्ता बाप्पांना जाऊ दे. तेव्हा कुठे मी शांत झालो आणि त्यानंतर दरवर्षी बाप्पा येतोच आमच्या घरी. आणि दरवर्षी माझ्या आईच्या हातचा लाडू, जो एक भानुशालींचा स्पेशल लाडू आहे चुरम्याचा, तो बाप्पांसाठी बनतो आणि ती आईच बनवते फक्त. आधी ती खूप बनवायची, 10-15 किलोचे, आता कमी झालं वयामानाने, पण तरी आत्ता पण 250 लाडू बनवतो, 250-300.
म्हणजे 250-300 तर सहज बनवतं. ॲक्च्युली वयामानापेक्षा काय, आता प्रत्येकजण आपापल्या घरी गणपती आणायला लागलेत. आधी असं नव्हतं, आधी पूर्ण कुटुंबाचा एक गणपती असायचा. आता प्रत्येकाकडे गणपती, प्रत्येकाला वाटतं माझ्याकडे पण गणपती यावा, माझ्याकडे पण गणपती. म्हणजे लोकांची ये-जा पण थोडी थोडी कमी व्हायला लागली. नाहीतर आजही तुम्ही आईंना सांगितलं, आजही मी तुम्हाला सांगते, मी तर कामावरती जाते, हाही कामावरती असतो. आमची आई अजूनही चुरम्याचे लाडू जेव्हा बनवायचं, मी करणार गणपती बाप्पासाठी, मी करणार, बाहेरून बिहेरून काही नाही. काही गोष्टी आहेत त्या आपणच करायच्या आणि त्या घरीच करायच्या, त्या बाहेरून विकत प्रेम नाही घेता येत. बाप्पाला प्रेम आहे, जी माया आहे ती आपण जे बनवतो ना त्याच्यामध्ये उतरते, तर ते आपणच करायला पाहिजे. आजच सकाळी इनफॅक्ट माझा विषय झाला, मी त्यांना म्हटलं तर पुऱ्या करायच्या होत्या, कोण नाही मी करणार. म्हटलं मावशी येतात ना त्यांना सांगा तुम्ही. नाही, गणपती आपलेत ना, आपल्या घरी येतात ना, मग पुरी पण मीच करणार. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. <laughs>
आता ह्यातच बोलला तुम्ही की पुरी बनवताचा विषय तुम्ही काढला. आज किती मदत मिळाले अमितकडून तुम्हाला प्रसाद बनवण्यासाठी? डेकोरेशनसाठी तर शूट महासंगम झाला आताच, सो त्याच्या हेक्टिक शूटमुळे जमलं पण नसेल, पण आज किती मदत केली प्रसाद बनवण्यासाठी किंवा ओव्हरऑल पूजेसाठी?
सो प्रसाद बनवण्यासाठी असं नाही सांगणार, पण आम्ही कामं थोडी वाटून घेतली होती, म्हणजे कोणावरती पण बर्डन नको म्हणून. तर मी समजा किचनचं बघतेय, मग तो बाहेरच्या चार गोष्टी, घरची आवराआवर करणं, मग गणपतीचं सगळं व्यवस्थित आहे की नाही ह्याच्याकडे बघणं, मग ते आम्ही असं एकमेकांबरोबर वाटून घेतलं होतं. प्रसादामध्ये त्याने खाण्यासाठी खूप मदत केली मला. <laughs>
हृदयाने पण खूप मदत केली खायला, खूप मोदक खाल्ले त्याने आज.
हो. म्हणजे तू मोदक खाल्लास तू? <laughs>
सो आत्ताच आपण बघितलं की मालिकेचे 900 भाग पूर्ण झालेले आहेत. हा कुठेतरी बाप्पाचा आशीर्वाद आहे तुमच्यावरचा?
प्रश्नच नाही. I think त्याशिवाय हे शक्य झालंच नसतं. बापांचा आशीर्वाद आहे आणि लोकांचा पाठिंबा आहे, लोकांचं प्रेम आहे. नीचे रखा आगे, नीचे रखा नहीं बचवा आगे, नीचे करा बचवा आगे.
<laughs>
ओके बना रमो
<laughs>
बोलू की Ganpati Bappa. Not to these, not to these kind of stuff.
Riddhu, तुला काय बोलायचं का त्याच्यावर?
जी जी ना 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 लगेच ना पप्पा गे.
नहीं, मेरे अमित को नहीं मानेगा, मेरे अमित को नहीं मानेगा.
ओके से गणपती बाप्पा.
विचार कर.
ओके म्हणा रमा. सो बाप्पांचा आशीर्वादच आहे म्हणून आम्ही 900 एपिसोडपर्यंत पोहोचलो आहोत आणि त्यासोबतच लोकांचंही प्रेम आहे, लोकांचे आशीर्वाद आहेत. त्यांनी जे आमच्या मालिकेला आपलंसं करून घेतलं आहे, प्रत्येक कॅरेक्टरला आपलं करून घेतलं आहे, म्हणजे असं वाटतच नाही कुठे. मी जेव्हा जेव्हा लोकांना भेटतो तेव्हा ते अशा पद्धतीने मला भेटलात जणू की अर्जुन त्यांच्या घरातलाच एक मुलगा आहे, तो त्यांच्या खूप ओळखीचा आहे, म्हणजे ते त्याला खूप ओळखतात. आणि ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे प्रत्येकासाठी, ॲज अन ॲक्टर बिंग माझ्यासाठी पण, की लोकांनी इतकं आपलंसं करून घेतलं आहे. सो बाप्पांचा आशीर्वाद नसतील तर हे काहीच घडलं नसतं, कारण मेहनत तर आधी पण खूप करायचो, आजही तितकीच करतो, पण आशीर्वाद होते सगळ्यांचे म्हणून आज इथपर्यंत पोहोचलो.
आत्ताच 900 भाग पूर्ण झाले. एक tharla tar magचं एक कुटुंब होतं, अचानक कुटुंबातला एक सदस्य आपल्यातला निघून जातो, तेव्हा कुठेतरी सणवाराला खूप जास्त त्या व्यक्तीची रोज आठवण नक्कीच येत असते, एवढे तास काम केल्यानंतर त्या व्यक्तीसोबत, परंतु सणवाराला आठवण थोडीशी जास्त येते, त्या व्यक्तीला जास्त मिस केलं जातं. आज पूर्णाजीबद्दल बोलायचं झालं तर काय बोलशील?
पूर्णाजीबद्दल जेवढं बोलेन तेवढं कमीच आहे, कारण मला आईची आई जी होती, नानी म्हणतो आम्ही त्यांना, नानीमा, मी त्यांच्याकडेच वाढलो आहे. लहानाचं मोठं त्यांच्याकडेच झालो. पण जी दादी असते, बाबांची आई, त्यांचं मला फारसं प्रेम कधीच नाही मिळालं आयुष्यात. कारण एक लहान भाऊ होता दुसरा, कझिन, तो लाडका होता खूपच. आणि जेव्हा पूर्णाजीशी मी भेटलो, 2.5 वर्ष आम्ही एकत्र राहायचो, तर माझं आणि तिचं बॉन्ड खरंच आजी आणि नातूसारखाच होता. आम्ही तितकीच मस्ती करायचो. मी काही गंमत केली तर त्यावरती तीसुद्धा हसायची, ती गंमत करायची. आणि आपल्याला असं ना, आजी फिगर एक जी असते की तिच्याकडे तुम्ही कधी जा तुम्हाला खाऊ मिळणारच आहे, तसंच होतं तिचं पण. कधीही जा तिच्या रूममध्ये, तिची बॅग उघडा, जे खायचं तुम्ही खा, खाण्याचे भरपूर पदार्थ असतात तिच्याकडे. ती कधी कधी आमच्यासाठी अप्पे घेऊन येते दुपारी खायला, कधी इडली घेऊन येते, कधी उपमा घेऊन येते की मी आणलंय आज, मी आणलंय. आणि ती जेव्हा काही पुण्याला जाते तेव्हा ती परत कधी येणार आहे त्याची वाट बघत असतो आम्ही. कारण ती आली पुण्याहून तर ती क्रीम रोल्स घेऊन येते, मग ती खारी घेऊन येते तिकडनं, टोस्ट घेऊन येते. सो अशी जी आजी जी पदार्थ घेऊन येते प्रत्येकासाठी, तसं होतं तिचं. आज जेव्हा आजी नाही आहे तेव्हा खरंच वाईट वाटतं, खूपच वाईट. म्हणजे आम्ही शूटिंगला जातो तेव्हा आजीची एक फिक्स चेअर आहे, ती लाकडी चेअर आहे जिथे फक्त आजीच बसायची नेहमी. ती आजही रिकामीच असते. शूटिंगवर जाऊन बसतो तेव्हा बॅक ऑफ the mind हे चाललं असतं की आजी आत्ता येईल, आजी आता रेडी होऊन येईल. आणि परत तिला बघून मी म्हणेन की आजी काय नटून थटून आली आहेस गं तू. आणि ती जी लिपस्टिक लावायची, डिझाईन करायची, तिला मी धनुष्यबाण म्हणायचो. अगं तो धनुष्यबाण छान आहे आज खूपच. ते परत कधी असं होणार नाही आहे हे माहिती आहे मला, पण आजी आहे आणि ती आजी कायम आमच्या सोबतच राहणार आहे, हेच म्हणेन.
सो आपण मगाशी तू बोलताना बोललास की तुमच्या बाप्पाची एक सिग्नेचर आहे की रिदानच्या याच्यानुसार की बालगणेश आला किंवा काय, त्याच्याबद्दल काय सांगशील त्या बाप्पाचं आज प्रेक्षकांना सांग.
काय सांगशील?
ते तू जास्त व्यवस्थित सांगू शकशील, ते तुझे विचार आहेत, तू व्यवस्थित सांग.
अरे पहिल्या वर्षी आम्ही म्हणजे आज जेव्हा मी हा आला रिधान आमचा मुलगा, तेव्हा आम्ही बालगणेशची मूर्ती आणली होती, जिथे मोठा उंदीर होता सोबत आणि असे मोठे मोठे होते ते बालगणेश, म्हणजे हॅपी मोड, लकी, खेळा फक्त मस्ती करा अशा टाईपमध्ये. मग नेक्स्ट इयर आम्ही गणपती बाप्पांची मूर्ती होती जेव्हा त्यांच्या हातात वीणा होती सरस्वती मातेची. सो ते प्रतीक होतं विद्या, शिक्षणाचं. स्वतः वेळ आहे शिक्षणाची, तर सुरू कर. तर शाळा सुरू झाली मग याची. आज जे आहे बाप्पा विराजमान आहे तिथे, आता बाप्पा शांत बसलेत. लहान होतो, मस्ती केली, शिक्षणही दिलं, तुम्हाला विद्या दिली. आता मी बसलोय की मी तुम्हाला जे जे दिलंय त्याचं तुम्ही कसं अनुकरण करताय, तुम्ही कसं पुढे जाताय ते बघून ते मी बघतोय. त्यातून तुम्ही नाही शिकलात, काही नाही केलात तर पुढच्या वर्षी छडी घेऊन येतील बाप्पा.
आता बाप्पाकडे काय मागायचं असेल तर काय मागशील ह्या वर्षी बाप्पाकडे?
बाप्पाने खरंच न मागता बरंच काही दिलंय. असं म्हणतात की मृत्यू आणि जन्म हे आपल्या हातात नसतं. सो जन्म घेताना इतके चांगले आईवडील दिले, ज्यांनी एवढं सपोर्ट केलं, मला मोठं केलं. त्यांच्याकडे परिस्थिती खूप वाईट असूनसुद्धा एका त्यांच्या मुलाला कॉन्व्हेंट शाळेत पाठवणं, शिक्षण पूर्ण करणं, त्याला इंजिनियर बनवणं आणि त्यानंतर तो ॲक्टिंगमध्ये जातो, डिग्री हातात आहे तरीसुद्धा, या सगळ्यासाठी खूप भाग्य लागतात आणि बाप्पाने ते सगळं दिलं आहे. त्यानंतर एक सुंदर सुगरण बायको दिली, जिने इतका पाठिंबा दिला मला, जिने इतका सपोर्ट केला मला आयुष्यभर. आजही या दोघींचा सपोर्ट आहे म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो आहे आणि इथे उभा आहे तुमच्यासमोर. आणि कदाचित म्हणूनच तुम्हाला अर्जुन सुभेदार हे कॅरेक्टर Amit Bhanushali साकारताना दिसतोय, नाहीतर मी एखाद्या IT कंपनीमध्ये जॉबमध्ये असतो आज. पण या दोघींनी मला कधीच सांगितलं नाही असं की चल आता काही घडत नाही आयुष्यात पुढे फार काही, जॉब करू आपण, परिवाराला पैसे हवेत, खाणं हवेत, ते खूप बेसिक गोष्टी आहेत. त्यावेळेला सुद्धा या दोघींनी तितकंच सपोर्ट केलं. सो प्रत्येक टप्प्याला, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्याला बाप्पांनी तेवढीच मदत केली आहे. बाप्पांचा तेवढा सपोर्ट होता. कुठल्या ना कुठल्या मार्गाने, कुठल्या ना कुठल्या माणसाच्या निमित्ताने ते नेहमीच आलेत माझ्यासमोर आणि मला मदत केली आहे. आणि मला त्या दुःखातून म्हणावं किंवा त्या सॅडनेसमधून बाहेर काढलं आहे. लग्नाआधीचा एक किस्सा आहे छोटासा, जो मी आज सकाळी सांगितला आणि मला आता तो परत सांगावा असं वाटतंय. मी ट्रेननी ऑडिशनसाठी जात होतो आणि काम घडत नव्हते काहीच, बरेच काही. मला आजही आठवतं, विलेपार्ले स्टेशन होतं बहुतेक, विलेपार्ले टू सांताक्रूज मी चाललो होतो. एक आजोबा आले, ते चेहऱ्याने असे वेल, काय म्हणतो आपण, शिक्षित जे असतात, प्रॉपर वेल शिक्षित असे दिसत होते. पांढरे केस होते, वेल हेअरकट केलेले, प्रॉपर शर्ट पॅन्ट घालून. मी बसलो, स्क्रिप्ट वाचत होतो माझी, आता मला जायचं ऑडिशनसाठी द्यायचं आहे. ते आले बाजूला बसले आणि मला म्हणाले की तू खूप छान आहेस. ओके. त्यांना बघत होतो फक्त. फार टेन्शन घेऊ नकोस, लग्न व्यवस्थित होईल, मुलगी छान येईल, सगळं व्यवस्थित होऊन जाईल तुझं, ओके, टेन्शन नको घेऊ, सगळं होईल व्यवस्थित. आणि ते गेले उतरून. मी 2 मिनिटासाठी बघतोय कोण होते, का बोलले ते माझ्याशी. पण त्यानंतर कुठे ना कुठे 1-2 वर्षानंतर मी म्हणेन की लाईफ सॉफ्टर आणि स्मूदर होत गेली. मग लग्न झालं, त्यानंतर थोडी फार परिस्थिती येतेच प्रत्येकाची, ती आलीच. पण तेव्हासुद्धा बाप्पाने कधी साथ सोडली नाही. आजही बाप्पासोबतच आहेत आणि प्रेक्षकही आहेत, सगळेच आहेत, आई आहे, बायको आहे, माझा मुलगा आहे, सगळ्यांचा पाठिंबा आहे. सो पुढे सुद्धा आयुष्य छानच होत जाईल. आणि आमचे गुरुजी आहेत तिथे बसलेले, जे फार काळ तिथे शांतपणे बसलेले होते आणि मला असं वाटलं की गुरुजींना बोलवावं आता इथे जरा.
आमचे मधुभाऊ, मधुभाऊंचं आणि माझं नातं एक शिष्य आणि गुरुजींसारखंच आहे. कारण जेव्हा केव्हा आमचे सीन असतात एकत्र, जेव्हा हे मला सेटवरती दिसले जरी सुद्धा तरी मी स्क्रिप्ट घेतो, यांच्याकडे जातो आणि म्हणतो, मधुभाऊ ही स्क्रिप्ट आहे, मला कसं कुठे पॉज घ्यायचा, काय परफॉर्म करायचं. कारण कोर्टाचा सिक्वेन्स होता, 50 पानी सिक्वेन्स होता. सो आधी मी यांच्याकडे बसायचो सकाळी येऊन, आता चला आधी स्वतः वाचायचे आणि मग जेव्हा मी बोलायचो तेव्हा मला सांगायचं, अरे इथे पॉज घे, हा शब्द उचल, असं कर, तसं कर. सो त्यामुळे कदाचित तुम्हाला अर्जुन सुभेदार कोर्टातला इतका आवडला असेल. सो हेच आहेत माझे गुरुजी. मधुभाऊ आता कोमामध्ये आहेत, पण तरीसुद्धा आता इथे आहेत, हजर आहेत.
इथे बोलतील.
हो, गणपती बाप्पांची कृपा आहे की आज ते आपल्या समोर आहेत इथे आणि बरं वाटतं कोमामधून तुम्ही बाहेर आलात मधुभाऊ. तुम्हाला कसं वाटतंय बाहेर आल्यावर?
मला खूपच बरं वाटतंय. मगाशी त्याने याचा विषय काढला, 50 पानी कोर्टाचा सीन. तर खरं म्हटलं तर क्रेडिट पूर्णपणे त्याला द्यायला हवं, कारण अख्खा जो काही एपिसोड होता, संपूर्ण एपिसोड 50 पानांचा जे काही संपूर्ण होतं, त्यात त्यांनी ज्या पद्धतीने मेहनत घेतली आणि सगळं आणि जे काही सांगितलं, एक तर पहिली गोष्ट त्याचं ग्रास्पिंग खूप छान आहे. मराठी भाषिक नाही आहे तो, पण तरी देखील तसं कुठेही वाटत नाही, काही ठिकाणी जाणवतं ते. पण त्याला जर सांगितलं की बाबा अमुक एक पद्धतीने तू ते पोर्ट्रे कर, तर तो छान पद्धतीने करतो. ग्रास्पिंग चांगलं असल्यामुळे एकदा वाचलं आणि एकदा काही कोणती इन्स्ट्रक्शन दिली तर तो खूप छान पद्धतीने ॲडॉप्ट करतो आणि छान काय म्हणतो त्याला, छान त्याचं सादरीकरण करतो. तर त्या संपूर्ण याच्यामध्ये सगळं श्रेय जर द्यायचं झालं तर आमच्या संपूर्ण टीमला जसं आहे तसं अमितला सुद्धा आहे. कारण अमितने त्यावेळेला अतिशय सिन्सिअरली खूप छान पद्धतीने सकाळी आल्याबरोबरच त्याला एक तर 50 पानं म्हटल्यानंतर खूपच टेन्शन आलं होतं. आणि आमचा एक हा आहे छानपैकी आमचा सहकारी आहे, मार्टिन नाव त्याचं, तर तो आल्या आल्या म्हणाला, इतना होगा नाही होगा होगा. तर त्याचा अजूनही आम्हाला त्याचा खूप हसू येतं त्या गोष्टीचं. पण त्या संपूर्ण एपिसोडमध्ये त्यांनी ज्या जिगरने तो उभा राहिला आणि ज्या पद्धतीने केलं, कारण काय होतं बऱ्याच वेळेला मला थोडंसं पायाचं दुखणं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ उभा राहू शकत नाही. पण त्यावेळेला मात्र त्याने मला खूप कमी त्रास दिला. पटकन त्याने सगळे जे सीन आहेत ते त्याने छान पद्धतीने केले. त्यामुळे ह्याचं सगळं श्रेय हे अमित भानुशालीचंच आहे, माझं काही नाही. मी आपलं त्याला सांगायच्या रीतीने सांगितलं अनुभवाने, किंवा <clears throat> Marathi भाषिक मी असल्यामुळे, मराठी भाषेवर थोडीशी कमांड असल्यामुळे बाबा या पद्धतीने ते केलंस तर अधिक चांगलं होईल. पण त्याने खूपच चांगले केलं. साधी गोष्ट आहे हो, त्यावेळचं संपूर्ण घेतलं तर आमचं काहीतरी 2 कोटी 70 लाख लोकांनी तो संपूर्ण एपिसोड बघितलेला आहे. आणि हॉटस्टारवर वगैरे अन्यत्र बघितलं जातं ते वेगळं, पण 2 कोटी 70 लाख लोकांच्या घरात आम्ही जाऊन पोहोचलो, ही सगळी बाप्पाची कृपा आहे, बाकी काही नाही. केवढं बरं वाटतं, मानसिक समाधान आहे त्या गोष्टीचं.
काय काय ते काय बाकीच्या गोष्टी होत राहतील, पण ती सिरियल जाणणार. आत्ता कुठे सुरुवात झालेली आहे, त्यामुळे मध्यंतरी बऱ्याच वेळेला असं वाटलं की अरे बाबा आता ती संपते की काय त्या कोर्ट केसबरोबर, तसं काय नाही आहे. आत्ता सुरुवात आहे, अजून बऱ्याच गोष्टी घडायच्या आहेत, तुम्ही बघत राहा बस, बाकी काही नाही. धन्यवाद.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.